Gopichand Padalkar short term खेळलेली व्यक्ती पण लॉंग टर्मसाठी राजकारणात सेट झाली. गोपीचंद पडळकर सिने अभिनेते ते राजकारणी ही त्यांची जे प्रवास राहिला तो प्रवास असाच नाहीये. त्यांच्या वक्तव्यांपेक्षा त्यांची राजकारणातील एंट्री ही महत्वाची ठरते. गोपीचंद पडळकरांना मोठं केलं का? गोपीचंद पडळकरांना मोठं केलं गेलं होतं कारण ते शरद पवारांवर टीका करत होते, ते पवारांवर तुटून पडत होते, ते अजित पवारांवर तुटून पडत होते. जिथे सुसंस्कृत आणि सुशिक्षित नेतृत्वाला, राजकीय व्यक्तीला एखाद्या व्यक्तीवर खालच्या पातळीवर बोलता येणार नाही अशा ठिकाणी गोपीचंद पडळकर उपयोगी पडत होते. हेच भाजपाने ओळखलं आणि भाजपाने गोपीचंद पडळकरांना मोठं केलं. धनगर समाजातून एक नेतृत्व आलंय, धनगर समाजासाठी गोपीचंद पडळकर हे उभे राहतील अशी एका प्रकारची चर्चा सुरू झाली. आता धनगर समाजाचा मनोज जरांगेंच्या बरोबरीचाच आरक्षणासाठी एक मोठा मोर्चा झाला. त्या धनगर समाजाच्या मोर्चाला गोपीचंद पडळकर यांनी पाठिंबा दिला का हो? त्या मोर्चामध्ये गोपीचंद पडळकर आले होते का? हे दोन्हीही प्रश्न आहेत. गोपीचंद पडळकर यांना शॉर्ट टर्म राजकारणात खेळण्यासाठी भाजपानं ताकद दिली होती का असा प्रश्न तयार होतो, कारण तेच गोपीचंद पडळकर आता भाजपला जड चालले. गोपीचंद पडळकरांनी केलेल्या कोणत्याही स्टेटमेंटला कधीही समर्थन दिलं जात नाही. गोपीचंद पडळकर यांच्याबाबत बोलताना सत्ताधारी नेते सुद्धा गोपीचंद पडळकरांना पाठीशी घालत नाही, पण तरीही गोपीचंद पडळकरांची गरज भासते किंवा गरज नसताना त्यांना बाजूलाही आत्ताच्या घडीला भाजपला करता येत नाहीये का? समजून घेण्यासाठी हा अख्खा व्हिडिओ बघा. पडळकरांमुळे किती मोठं राजकारण होऊ शकतंय आणि त्याचा नेमकं कुठे कुठे कनेक्शन जुळतंय ते समजून घेण्यासाठी अगोदर पवार सोडून गोपीचंद पडळकरांचा ट्रॅक जयंत पाटलांकडे का आला हे समजून घेणं गरजेचं बनतं. विधान भवनातील वादानंतर काही दिवसांपासून पडळकर चर्चेत नव्हते. आता सगळ्या चॅनलवर तेच आहेत. लोक बोलतील, चर्चा करतील, टीका करतील, पण लक्षात तर ठेवतील. राजकारणात रिलेव्हन्स ठेवणं फार महत्वाचं असतंय. पडळकर पुन्हा पुन्हा ते सिद्ध करू पाहतात. बडबडीचा फायदा की तोटा दोन्हीही पडळकरांनाच. बडबडीचा राजकीय फायदा तर झालाच आहे, पण तोटाही होणार आहे. भाजपमध्ये विकासासाठी आणि प्रगतीसाठी आवश्यक असणारा प्रगल्भतेचा चेहरा हा शिक्का त्यांच्यावर कधीच बसणार नाही. कायमच त्यांना वादग्रस्त म्हणूनच ओळखलं जाईल. त्यांचे अंतर्गत विरोधक याचा फायदा करून घेऊही शकतात. एकूणच आपण काहीही म्हणत असलो तरी आत्ताचा ॲटिट्यूड बघता पडळकर बोलायचं थांबतील असं वाटत नाही आणि त्यांना खरंच कंट्रोल करण्याचं काम भाजपही करणार नाही.
ठाकरेंविरोधात राणे, पवारांविरोधात पडळकर हे भाजपचं शस्त्र आहे आणि त्यांना ते पूर्ण नेस्तानुभूत करण्याची राजकीय चूक ते कधीच करणार नाही. इतकंच. पडळकर धनगर समाजातून येतात, तिथे त्यांना आजही नेतृत्व व्हायला लढावं लागतंय. त्या तुलनेत जयंत पाटील यांचा प्रवास हा खूप सोपा होता. त्यांना राजाराम बापू पाटील यांची लिगसी होती, जोडीला माणसं होते, संस्था होत्या. पण पडळकरांना पडळकर वाडीसारख्या छोट्याशा गावातून शून्यातून सुरुवात करावी लागली. अशा वेळी वर्षानुवर्ष सांगली जिल्ह्यावर एका हाती वर्चस्व राखलेल्या पाटील किंवा इतर मातब्बर नेत्यांना थेट टार्गेट करण्याशिवाय पर्यायही पडळकरांसमोर नव्हता. पडळकर यांनी असं केलं नसतं तर त्यांना भाजपाने आणि धनगर समाजानंही उभं केलं नसतं. त्यामुळे टीका करूनच, आक्रमक बाणा दाखवून, वादग्रस्त वक्तव्य करून पडळकर पुढे आले, मोठे झाले आणि आमदार झाले. पण प्रश्न येतो की जयंत पाटीलच टार्गेटवर का? शरद पवारांनंतर पडळकरांचा ट्रॅक जयंत पाटलांकडे का आला? या वादाचं नेमकं कारण काय? ते कारण आहे एका इंजिनियरची हत्या किंवा अपघाती मृत्यू. संशय. सांगली जिल्ह्यातील जत पंचायत समितीतील एका कनिष्ठ अभियंत्यानं काहीच दिवसांपूर्वी आत्महत्या केली होती. त्याचा मृतदेह कृष्णा नदीच्या नव्या पुलाजवळ सापडला होता. यामुळे खळबळ उडाली होती. त्यावेळी प्रथमदर्शनी पोलिसांनी आत्महत्या अशी नोंद केली होती. त्या अभियंत्याचं नाव अवधूत वडार असे होते. मात्र वडार यांनी आत्महत्या केली नसून त्यांचा घातपात झाल्याचा आरोप नातेवाईकांकडून करण्यात आला होता. तसेच वडार यांच्यावर एका राजकीय नेत्याचा पीए आणि अधिकाऱ्यांचा दबाव होता असाही दावा केला गेला. तर जोपर्यंत संबंधितांवरती कारवाई होणार नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतला गेला होता. पण पोलिसांनी समजूत काढल्यानंतर हे प्रकरण शांत झालं होतं. अवधूत वडार यांची बहीण रवीना वडार यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात जाऊन विद्यमान आमदार आणि त्यांचे स्वीय सहाय्यक, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि पंचायत समितीतील अधिकाऱ्यांच्या नावाने अनेक असे आरोप केले होते. अवधूत यांना टेंडरची बिलं काढण्यासाठी पीए आणि जिल्हा परिषद सदस्यांनी वारंवार त्रास दिला होता. विद्यमान आमदार यांनी अवधूतला त्यांच्या कार्यालयात नेऊन दमदाटी देखील केल्याचा दावाही बहीण रवीना वडार यांनी केला होता. याच मानसिक छळाला कंटाळून अवधूत यांनी आत्महत्या केल्याचा आरोप झाला होता. तसेच या सर्वांविरोधात गुन्हा दाखल न झाल्यास वडार कुटुंबानं आत्मदहनाचा इशारा सुद्धा दिला होता. याच आरोपांच्या मागे जयंत पाटील यांचा हात असून तेच वडार कुटुंबाला फूस लावत आहेत असा संशय पडळकरांना आहे. कारण वडार पडळकर यांच्या मतदारसंघात काम करत होते, तर ते मूळचे इस्लामपूर मतदारसंघातील आहे. यातूनच आता राष्ट्रवादीचे माजी आमदार विलासराव जगताप यांनीही पडळकरांच्या चौकशीची मागणी केली. तसेच काँग्रेसचे माजी आमदार विक्रम सावंत यांनी देखील आजच्या मोर्चात पडळकरांना घेरण्याचा प्रयत्न केला.
यामुळे सांगलीतील राजकीय वातावरण ढवळून निघालं असून हा संघर्ष इंजिनियरच्या मृत्यूवरूनच उफाळल्याची चर्चा सुरू झाली आहे. जयंत पाटलांना म्हणण्यापेक्षा गोपीचंद पडळकरांना जयंत पाटलांचा राग का? गोपीचंद पडळकर म्हणतात, हे मला गोप्या म्हणतात, हे मला मंगळसूत्र चोर म्हणतात, हे मला खालच्या पातळीची भाषा वापरतात, तेव्हा तुम्हाला दिसत नाही का? मुळात प्रश्न असा तयार झालाय की सांगलीतील लोकांपेक्षा पडळकरांच्या समर्थकांचं म्हणणं असं आहे की आम्हाला जयंत पाटलांनी खूप त्रास दिलाय. आता हाच त्रास जो आहे हा त्रास कशा पद्धतीने संधीत बदलायचा यावरती गोपीचंद पडळकर काम करतायत. हे फक्त नावाला वरवरच्या गोष्टी झाल्या की आम्ही गोपीचंद पडळकरांना दाबण्याचा प्रयत्न करतोय. मात्र गोपीचंद पडळकरांना दाबण्याचा प्रयत्न करत असले तरी गोपीचंद पडळकर आता दबत नाही, कारण भेटत चालणारी प्रसिद्धी. गोपीचंद पडळकरांचे एवढंच सध्या आहे, बदनाम हुए तो क्या हुआ, नाम होना चाहिए. आणि सध्या बदनाम जरी गोपीचंद पडळकर होत असले तरी चर्चा त्यांची तितकीच आहे, प्रसिद्धी त्यांची तितकीच आहे. आणि जसं मी म्हटलं, जिथे एखाद्या सुसंस्कृत आणि सुशील चेहऱ्याला एखाद्या राजकीय नेत्यावरती टीका टिप्पणी करता येत नाही, त्यावेळी गोपीचंद पडळकरांसारखे वादग्रस्त नेते पुढे करावे लागतात. आणि तर आणि तरच जे पोटातलंय ते ओठात येऊ शकतं, फक्त त्या नेत्याच्या नाही तर त्याच्या जागी दुसरी रिप्लेसमेंट ठेवायची. आता शरद पवारांवरती टीका करण्यासाठी गोपीचंद पडळकरांना मोठं केलं गेलं होतं का, हा प्रश्न जशास तसा राहतो. पण आता सगळं भागून गेलंय, मग आता गोपीचंद पडळकरांना खरंच आवर घालणं शक्य आहे का, की उद्या जाईन हीच डावाची सगळी पलटी फडणवीसांवरती बसते? या सगळ्या भूमिकांकडे आपलं लक्ष आहेच. तुम्हाला याबाबत काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.